मकर संक्रांतीनिमित्त बाजारपेठा विविध रंगांच्या पतंगांनी सजल्या. राज्यभरात यंदा मकर संक्रांतीचा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा होताना दिसून येत आहे. त्यानिमित्ताने बाजारपेठा सुद्धा सजल्या आहेत. संक्रांतीला पतंगोत्सवामुळे ओळखले जाते. शहरात विक्रेत्यांकडे वेगवेगळ्या प्रकारचे कागदी, कापडी, त्यावर कोरलेल्या अनोख्या चित्रांचे पतंग विक्रीसाठी आले आहेत. या पतंगांची खरेदी करण्यासाठी सर्वच वयोगटातील मुले प्राधान्य देत आहेत. 30 रुपयांपासून ते 100 रुपयांपर्यंत पतंग सध्या बाजारात उपलब्ध आहेत. व्यापाऱ्यांच्या म्हणण्यानुसार यंदा पतंगांची जास्त मागणी आहे.
आपल्याकडे पतंग सगळ्या सगळ्या प्रकाराचे आहेत. पेपरचे आहेत, नॉर्मली छोटे, मोठे, मीडियम सगळे साईजचे आहेत आपल्याकडे. आणि तो आमचा माल सगळं गुजरातवरून येतो.
मांज्यामध्ये काय प्रकार आहे?
मांज्यामध्ये प्रकार आपल्याकडे सगळं हेच आहे, बदामी मांजा, बदामी मांजा.
दोघांमध्ये पतंगाचा रेट काय आणि मांज्याचा रेट काय आहे?
नॉर्मली पतंग आमच्याकडे 3 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 15 रुपये अशी पतंग आहेत सगळे पेपरचे.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.